नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या रोजच्या आयुष्याचा खरं तर अविभाज्य भाग आहे.
हो, पण ज्याच्या परिणामांचा आपण क्वचितच विचार करतो आणि तो विषय आहे वाहतूक.
बरोबर. आपल्यासमोर जे सोर्सेस आहेत ते खूपच रंजक आहेत. एका साध्या प्रयोगातून आपल्याला वाहतुकीच्या दोन्ही बाजूंवर विचार करायला भाग पाडतात.
अगदी. एकीकडे आहे सोय, वेग आणि प्रगती आणि दुसरीकडे एक अदृश्य किंमत जी आपण आणि आपलं पर्यावरण मिळून चुकवत आहोत, की नाही?
बरोबर. आणि आजच्या चर्चेचा उद्देश हाच आहे की ही अदृश्य किंमत थोडी उलगडून दाखवणे. आपण वाहतुकीच्या फायद्यांपासून सुरुवात करूया, मग त्याच्या गंभीर तोट्यांपर्यंत पोहोचू आणि शेवटी काही व्यावहारिक उपायांवरही बोलू.
उत्तम. चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया.
करूया.
चला तर, सोर्सेसमध्ये सुरुवातीलाच एक कृती दिली आहे, एक छोटासा प्रयोग. यात आपल्याला आपल्या घरापासून साधारण 1 किलोमीटर अंतरावर असलेलं एक ठिकाण निवडायला सांगितलं आहे.
अच्छा, म्हणजे जवळचंच अंतर.
हो, जसं की मित्राचं घर, एखादी बाग किंवा शाळा.
आणि मग?
मग सलग 3 दिवस तीन वेगवेगळ्या मार्गांनी त्या ठिकाणी जायचं आहे.
तीन वेगवेगळे मार्ग म्हणजे?
नाही, मार्ग एकच, पण जाण्याची पद्धत वेगळी. पहिल्या दिवशी चालत, दुसऱ्या दिवशी सायकलने आणि तिसऱ्या दिवशी
एखाद्या स्वयंचलित वाहनाने, स्कूटर किंवा कारने.
अगदी बरोबर. आणि अट एकच आहे की तिन्ही वेळेस शाळेचं दप्तर सोबत हवं आणि रस्ताही तोच हवा.
वरवर पाहता हा खूप साधा प्रयोग वाटतो.
साहजिकच आहे की गाडीने गेल्यावर वेळ कमी लागेल.
हो ना?
पण सोर्सेस आपल्याला फक्त घड्याळाकडे बघायला सांगत नाहीयेत.
बरोबर.
इथे अनुभवातला फरक महत्वाचा आहे.
तोच तर मुद्दा आहे.
अगदी. इथेच या प्रयोगाची खरी गंमत आहे. तो आपल्याला काही गोष्टींची नोंद करायला सांगतो, म्हणजे निरीक्षणं.
जसे की तिन्ही प्रवासांना लागलेला वेळ. हो, आणि मग कोणत्या प्रवासात सर्वात जास्त आणि कोणत्या प्रवासात सर्वात कमी वेळ लागला, हे तर अगदी स्पष्ट आहे. पण पुढचे प्रश्न अधिक विचार करायला लावणारे आहेत.
बरोबर. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्रवासात स्वतः साहित्य वाहून यावे लागले?
चालताना ते दप्तराचं ओझं जाणवतं. सायकलवर थोडं कमी.
पण इथे फक्त शारीरिक श्रमाचा प्रश्न नाहीये, नाही का? म्हणजे 1 किलोमीटर दप्तर वाहून नेल्यावर जी काही ऊर्जा खर्च होते, ती पुढच्या कामातून, अभ्यासातून कुठून तरी वजा होते.
खूप छान मुद्दा मांडला. वाहन आपलं दप्तरच नाही तर आपली ऊर्जाही वाचवतं.
अगदी. आणि यालाच जोडून पुढचा प्रश्न येतो, कोणता प्रवास अधिक आरामदायी वाटला?
आता याचं उत्तरही सोपं वाटतं, गाडीतला प्रवास.
पण खरंच का? म्हणजे तात्पुरता आराम मिळतो हे खरं आहे, पण सोर्सेस आपल्याला एका मोठ्या चित्राकडे पाहायला प्रवृत्त करतात.
म्हणजे?
म्हणजे गाडीतून जाताना जो धूर आणि आवाज निर्माण होतो, त्यामुळे होणारी भविष्यातली गैरसोय, ती सुद्धा आरामाच्या व्याख्येत यायला हवी, नाही का?
बरोबर बोललात. म्हणजे आपण एका मूलभूत निवडीबद्दल बोलतोय.
प्रत्येक वेळी आपण गाडीची चावी उचलतो तेव्हा आपण तात्काळ सोय आणि आरामाची निवड करतो.
आणि त्या बदल्यात पर्यावरणाचं आणि आपल्या दीर्घकालीन आरोग्याचं एक छोटंसं नुकसान मान्य करतो.
अगदी. हाच तो व्यवहार आहे. आणि जेव्हा लाखो लोक रोज हाच व्यवहार करतात तेव्हा त्याचं रूपांतर एका मोठ्या सामूहिक समस्येत होतं.
आणि मग या प्रयोगाचे निष्कर्ष आपल्याला थेट वाहतुकीच्या फायद्यांकडे घेऊन जातात.
हो, वाहनांमुळे वेळ आणि श्रम वाचतात, यात काहीच शंका नाही.
आणि हे फायदे फक्त वैयक्तिक पातळीवर नाहीत, म्हणजे फक्त माझा वेळ वाचला असं नाही.
नाही, अजिबात नाही. सोर्सेसमध्ये याची एक मोठी यादीच दिली आहे. वाहतुकीमुळे व्यापार वाढतो, वेगवेगळे प्रदेश एकमेकांना जोडले जातात.
आज आपण जगातल्या कोणत्याही कोपऱ्यातून वस्तू मागवू शकतो, हे केवळ वाहतुकीच्या या जाळ्यामुळे शक्य आहे.
इतकंच नाही, तर यामुळे लोकांचं जीवनमान सुधारतं. उत्तम आरोग्य सुविधा, शिक्षण, पर्यटनाच्या संधी या सगळ्या गोष्टी अधिक लोकांपर्यंत पोहोचतात.
थोडक्यात सांगायचं तर वाहतुकीने जग जवळ आणलं आहे.
ही एक प्रचंड मोठी क्रांती आहे जिने आपलं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकलं आहे.
तर आपण वाहतुकीचं एक चित्र उभं केलंय ज्यात सगळं काही छान आहे. वेग आहे, प्रगती आहे, सोयीस्कर आयुष्य आहे.
हो.
असं वाटतं की यापेक्षा उत्तम काही असूच शकत नाही. पण मग आपल्या सोर्सेसमध्ये काही चित्र दिलेली आहेत. आणि ती चित्र हे सगळं चित्र क्षणात बदलून टाकतात. एका चित्रात काही मुलं रस्त्याच्या कडेला कानाला घट्ट हात लावून उभी आहेत आणि त्यांच्या बाजूने एक गाडी काळा धूर ओकत चालली आहे.
आणि हे एकच चित्र हे आपल्याला या नाण्याच्या दुसऱ्या आणि काळ्या बाजूकडे घेऊन जातं.
ती बाजू म्हणजे?
प्रदूषण.
बरोबर, प्रदूषण. सोर्सेस स्पष्टपणे सांगतात की स्वयंचलित वाहनांमध्ये इंधनाच्या ज्वलनामुळे सतत धूर आणि काही विषारी वायू बाहेर पडतात. म्हणजे आपण ज्या सोयीसाठी वाहने वापरतो तीच सोय आपल्या आरोग्यासाठी आणि पर्यावरणासाठी धोकादायक ठरते.
अगदी.
हे विषारी वायू म्हणजे नेमके कोणते आणि ते इतके धोकादायक का आहेत?
सो सोर्सेसनुसार यात प्रामुख्याने तीन वायूंचा उल्लेख आहे. एक म्हणजे कार्बन मोनॉक्साईड. तो आपल्या रक्ताची ऑक्सिजन वाहून नेण्याची क्षमता कमी करतो. दुसरा आहे नायट्रोजन डायऑक्साईड, ज्यामुळे आपल्याला श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो.
फुफ्फुसांना इजा होते.
हो, फुफ्फुसांना इजा पोचते. आणि तिसरा आहे सल्फर डायऑक्साईड, जो पुढे जाऊन ॲसिड रेनला म्हणजे आम्लपर्जन्याला कारणीभूत ठरतो. म्हणजे हा फक्त धूर नाहीये.
नाही, हे एक रासायनिक मिश्रण आहे.
बरोबर, ज्याचे आपल्या शरीरावर आणि पर्यावरणावर थेट परिणाम होतात.
बापरे, म्हणजे ट्रॅफिकमध्ये अडकल्यावर डोळे जळजळतात किंवा श्वास कोंडल्यासारखा वाटतो, त्यामागे हे शास्त्रीय कारण आहे.
हो. आणि आवाजाचं काय? तो सततचा गोंगाट, हॉर्नचे आवाज.
ती तर दुसरी मोठी समस्या आहे, ध्वनी प्रदूषण.
नक्कीच.
वाहनांच्या इंजिनचा आणि हॉर्नचा सततचा आवाज मिळून एक असा गोंगाट तयार होतो, जो आपल्या मानसिक आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक आहे.
म्हणजे चिडचिड होणे.
हो, सोर्सेस सांगतात की यामुळे अस्वस्थता, चिडचिड, डोकेदुखी आणि लक्ष केंद्रित करण्यात अडथळा निर्माण होतो.
शहरात राहणाऱ्या लोकांना तर याची इतकी सवय झालीये की तो गोंगाट आता त्यांच्या जगण्याचा एक भाग बनलाय.
बरोबर, पण नकळतपणे तो त्यांच्या तणावाची पातळी वाढवत असतो.
हे तर झाले आपल्यावर होणारे परिणाम, पण निसर्गावर, म्हणजे वनस्पती आणि प्राण्यांवर याचा काय परिणाम होतो? मला आठवतंय, मी नेहमी बघते की मोठ्या रस्त्यांच्या कडेला असलेली झाडं ती नेहमीच निस्तेज आणि काळपट दिसतात.
तुम्ही जे पाहिलंय ते अगदी बरोबर आहे आणि सोर्सेस त्याला दुजोरा देतात. वाहनांमधून बाहेर पडणाऱ्या प्रदूषकांमुळे झाडांची पानं करपतात आणि गळून पडतात. नवीन अंकुर जळून जातात आणि झाडांची वाढच खुंटते.
म्हणजे फरक स्पष्ट दिसतो.
त्याच जातीच्या झाडामध्ये आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडामध्ये तुम्हाला पानांच्या रंगात, ताजेपणात आणि आकारात स्पष्ट फरक दिसेल. ती झाडं म्हणजे एक प्रकारे आपल्या हवेच्या गुणवत्तेचे थेट निर्देशक आहेत.
आणि वन्यजीवांबद्दल काय? जंगलातून जाणाऱ्या रस्त्यांचा त्यांच्यावर काय परिणाम होतो?
जेव्हा वनप्रदेशातून वाहनांची वर्दळ वाढते, तेव्हा तिथल्या प्राण्यांच्या नैसर्गिक अधिवासाला, म्हणजे त्यांच्या घराला धक्का पोहोचतो.
बिघडतो सगळा समतोल.
हो, सततच्या आवाजाने आणि वर्दळीने प्राणी घाबरतात. यामुळे त्यांचं जीवनचक्र विस्कळीत होतं आणि अनेकदा ते आपलं मूळ ठिकाण सोडून दुसरीकडे स्थलांतर करतात, जे त्यांच्यासाठी धोकादायक ठरू शकतं.
शिवाय वाहनांच्या अपघातात दरवर्षी असंख्य वन्यजीव मारले जातात.
बरोबर.
म्हणजे ही समस्या फक्त मानवापुरती मर्यादित नाहीये. आपण आपल्या सोयीसाठी जी व्यवस्था निर्माण केली आहे, ती संपूर्ण सजीव सृष्टीसाठीच धोकादायक ठरत आहे.
हो, आणि यात आपण अपघातांचा मुद्दा तर अजून जोडलेलाच नाही.
तो तर वेगळाच विषय आहे.
अगदी. वाहनांचे अपघात, त्यामुळे होणारी जीवितहानी आणि वित्तहानी हा तर एक वेगळाच आणि खूप मोठा चिंतेचा विषय आहे. त्यामुळे आता चित्र अगदी स्पष्ट आहे. वाहतुकीचे फायदे जितके मोठे आहेत, तितकीच मोठी किंमत आपण त्यासाठी मोजत आहोत.
तर मग यावर उपाय काय? आपण वाहतूक पूर्णपणे थांबवू तर शकत नाही, कारण ती आता आपल्या जीवनाची गरज बनली आहे.
नाही, थांबवू शकत नाही.
मग आपण हा व्यवहार, ही डील अधिक चांगली बनवू शकतो का? सोर्सेसमध्ये यावर काही उपाय सुचवले आहेत का?
हो, नक्कीच सुचवले आहेत आणि त्यातले अनेक उपाय आपल्या प्रत्येकाच्या हातात आहेत. सोर्सेस आपल्याला पुन्हा त्या 3 दिवसांच्या प्रयोगाकडे घेऊन जातात आणि विचारतात की कोणत्या परिस्थितीत कोणता पर्याय निवडणं योग्य आहे.
जसं की अगदी जवळच्या अंतरावर जायचं असेल तर चालत जाण्याचा पर्याय आहे.
बरोबर.
आणि 1 किलोमीटरवरच्या शाळेत जायचं असेल तर सायकल हा एक उत्तम पर्याय आहे की नाही?
नक्कीच, यात इंधनही वाचतं आणि शारीरिक व्यायामही होतो.
मुद्दा हा आहे की प्रत्येक छोट्या कामासाठी वाहन काढण्याची सवय बदलायला हवी.
अगदी. सोर्सेस सांगतात की सार्वजनिक आणि खाजगी वाहनांचा वापर गरजेनुसारच करायला हवा.
म्हणजे जेव्हा लांबचा प्रवास करायचा असेल किंवा जास्त सामान न्यायचं असेल, तेव्हाच वाहनाचा विचार व्हायला हवा.
या वैयक्तिक सवयींव्यतिरिक्त काही मोठ्या आणि व्यापक उपाययोजनांचाही उल्लेख आहे का?
हो, आणि त्या खूप महत्वाच्या आहेत. त्यातला पहिला उपाय आहे कमी प्रदूषण करणाऱ्या इंधनांचा वापर करणे.
जसं की सीएनजी किंवा एलपीजी.
बरोबर. पेट्रोल डिझेल ऐवजी सीएनजी किंवा एलपीजी वापरणे आणि आजकाल तर इलेक्ट्रिक वाहनांचाही पर्याय उपलब्ध होत आहे.
दुसरा उपाय म्हणजे वाहनांची वेळच्या वेळी देखभाल आणि दुरुस्ती करणे.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे, कारण खराब इंजिन असलेली वाहनं जास्त धूर आणि आवाज करतात. हा तसा छोटा पण खूप प्रभावी उपाय आहे.
आणि एक सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे शक्य असेल तेव्हा सार्वजनिक वाहतुकीचा वापर करणे.
हो, म्हणजे बस, ट्रेन किंवा मेट्रो. विचार करा, जर 20 लोक स्वतःच्या कार घेऊन ऑफिसला गेले तर 20 गाड्या प्रदूषण करतील. पण तेच 20 लोक एका बसने गेले तर प्रदूषण फक्त एका गाडीचं होईल.
पण इथे एक व्यावहारिक अडचण येते. आपल्याकडे सार्वत्रिक वाहतूक व्यवस्था सगळ्यांसाठी तितकी सोयीची आहे का? म्हणजे शेवटच्या ठिकाणापर्यंत पोहोचण्याची सोय, ज्याला लास्ट माइल कनेक्टिव्हिटी म्हणतात.
तो एक मोठा प्रश्न आहे, अगदी बरोबर. म्हणूनच वैयक्तिक बदलांसोबतच व्यवस्थात्मक बदलही आवश्यक आहेत. सार्वत्रिक वाहतूक अधिक सोयीची, स्वस्त आणि सहज उपलब्ध कशी होईल यावरही काम व्हायला हवं.
आणि या सगळ्या उपायांसोबतच सोर्सेसमध्ये एका नैसर्गिक उपायावर खूप जोर दिला आहे.
हो, तो म्हणजे वृक्ष लागवड.
बरोबर. आणि त्यातही विशेषतः वड, पिंपळ, कडुलिंब, करंज यांसारख्या भारतीय वृक्षांची लागवड करण्याचा सल्ला दिला आहे. यामागे काही खास कारण आहे का?
नक्कीच आहे. हे वृक्ष आपल्या स्थानिक पर्यावरणाशी जुळवून घेतात, त्यामुळे त्यांची वाढ चांगली होते. ते हवेतील प्रदूषक शोषून घेण्याचं काम तर करतातच, पण त्यासोबतच ते स्थानिक जैवविविधतेलाही आधार देतात. त्यांच्यावर अनेक पक्षी आणि कीटक अवलंबून असतात.
म्हणजे हा एक बहुआयामी उपाय आहे.
अगदी.
आणि सायकलच्या फायद्यांवर तर सोर्सेसमध्ये एक वेगळाच भाग दिलाय.
हो.
शारीरिक व्यायाम, पैशांची बचत, कमी जागेची गरज आणि शून्य प्रदूषण आणि स्वावलंबन वाढतो ते वेगळंच. हे फायदे पाहिल्यावर असं वाटतं की आपण छोट्या अंतरासाठी सायकल न वापरून खूप काही गमावत आहोत.
खरंय. तर आजच्या चर्चेतून हेच समोर येतं की वाहतूक ही एक दुधारी तलवार आहे.
एकीकडे ती आपल्याला विकास आणि सोयीस्कर जीवन देते, तर दुसरीकडे आपल्याकडनं आपल्या आरोग्य आणि शुद्ध पर्यावरण हिरावून घेते.
त्यामुळे वाहतुकीच्या साधनांचा वापर अधिक विचारपूर्वक करणं, प्रदूषण टाळण्यासाठी आपल्या सवयींमध्ये छोटे छोटे बदल करणं
आणि सायकल किंवा सार्वजनिक वाहतुकीसारख्या पर्यावरणपूरक पर्यायांचा स्वीकार करणं ही काळाची गरज आहे.
संतुलन साधणं महत्वाचं आहे.
बरोबर. आजच्या चर्चेच्या शेवटी श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाते.
आपल्या सोर्सेसमध्ये एक खूप मनोरंजक उल्लेख आहे. पूर्वीची मोठी जहाजं, ज्यांना गलबते म्हणत, ती इंधनावर नाही तर वाऱ्याच्या शक्तीवर, म्हणजे शिडांच्या मदतीने चालत होती.
हो, निसर्गाच्या शक्तीचा किती कल्पकतेने वापर केला जात होता तेव्हा.
अगदी. तर विचार हा करायचा आहे की आजच्या आधुनिक काळात, जिथे आपण प्रदूषण कमी करण्यासाठी नवनवीन तंत्रज्ञान शोधत आहोत, तिथे आपण निसर्गाच्या या शक्तींचा, जसं की वारा किंवा सौर ऊर्जा, यांचा वापर करून वाहतुकीसाठी कोणते नवीन, आधुनिक आणि पूर्णपणे प्रदूषण मुक्त पर्याय तयार करू शकतो.
म्हणजे जुन्या काळातल्या त्या शिड्याच्या जहाजांकडून प्रेरणा घेऊन आणि त्याला आजच्या तंत्रज्ञानाची जोड देऊन काहीतरी नवीन निर्माण करता येईल का?
हो, यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.